वैदू समाज आपल्या न्याय्य हक्कांच्या मागणीसाठी पाथर्डी तालुक्यातील मढी येथे कानिफनाथ तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एकतीस मार्च रोजी परिवर्तन मेळाव्याचं आयोजन केलंय. या मेळाव्याला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणांवरून वैदू बांधव उपस्थित राहून संघटित होणार आहेत. संसदेच्या आगामी अधिवेशनात राज्य आणि केंद्रानं वैदू समाजाच्या विशेष मागण्यांची अंमलबजावणीसाठी वटहुकूम काढावा, तसेच इतर मागण्यांसंदर्भात निर्णय होऊन जिल्हा व तालुका पातळीवरील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असल्यानं परिवर्तन मेळावा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व संघटनेतील कार्यकर्ते आणि समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन मढी मेळावा नियोजन समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष लेखक बाबा चव्हाण यांनी केलंय. या पत्रकार परिषदेसाठी महाराष्ट्र कार्याध्यक्ष नारायण शिंदे, पत्रकार नागेश शिंदे, खजिनदार राहुल शिंदे, अध्यक्ष संजय लोखंडे, संजय धनगर, ताया अण्णा आदी उपस्थित होते.
आमच्या समाजाची अशी भूमिका आहे की सर्व जे सुशिक्षित मुलं आहेत ते ह्या मेळाव्यानिमित्त सर्वांनी एकत्र यावे आणि जे जे काही आजपर्यंत सुशिक्षित मुलं आहेत त्यांनी असं त्यांच्यासमोर आपल्या समाजासमोर काहीतरी आदर्श ठेवावा की जेणेकरून इतर मुलांनी आणि समाजाने त्यांचा आदर्श घेऊन आपला समाज कसा सुशिक्षित होईल आणि आपला समाज कशी सुधारणा होईल या दृष्टिकोनाने प्रयत्न आम्ही करू राहिलोय. आणि त्याचाच एक भाग म्हणून हा सामाजिक मेळावा मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजित केलेला आहे. आणि आमची विनंती अशी राहील की ऑल महाराष्ट्रातून नव्हे, ऑल भारतातून जेवढाही आपला समाज आहे मढी या ठिकाणी मेळाव्यानिमित्त एकतीस तारखेला सर्वांनी जमावं आणि हा एक विचार, हा एक शिक्षणाचा प्रवाह, हा एक सामाजिक प्रवाह घेऊन आपल्या समाजाला पुढे नेण्याचं काम करावे हीच अपेक्षा मी व्यक्त करतो.
मढी या ठिकाणी एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला ठीक अकरा वाजता वैदू समाजाचा भव्य मेळावा घेणार आहोत. त्या मेळाव्याला आदरणीय राम शिंदे, संग्रामभैया जगताप आणि आमदार निलेश लंके, अरुण जाधव, ॲडव्होकेट अरुण जाधव, शिवाजीराव ढवळे आणि गुलाबराव वाघमोडे, मल्लू शिंदे उपस्थित राहणार आहेत आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण समाज त्या ठिकाणी येणार आहे. या मेळाव्याचं उद्दिष्ट म्हणजे समाज संघटित होणे आणि समाज सरकारला आपल्या समाजाची ताकद दाखवणे आणि संघटनेची दिशा ठरवणे आणि समाजाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हे आढावा घेणे हे उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि येणार आहोत एकतीस तारखेला. तरी समाजाला मी जाहीरपणे सांगू शकतो, त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही मेळाव्याला हजर व्हावं अशी मी कळकळीची समाजाला विनंती करतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar News bureau, Ahmednagar.